पाठ पाचवा, बाकी 20 रुपयाचं काय. बाबाराव मुसळे यांचा हा पाठ आहे. जन्म यांचा 1949मध्ये झालेला आहे. प्रसिद्ध लेखक आणि कवी. मोहरलेला चंद्र, झिंगू लुखू लुखू, नगर भोजन हे कथा संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. वारुळ व पाटीलकी, देश व पखाल, आर्त या कादंबऱ्या तसेच इतर येथे पेटली माणूस गात्रे हा कविता संग्रह सुद्धा प्रसिद्ध आहे. दुसऱ्यांना मदत करण्यामध्ये नेहमी तयार असलेल्या निस्वार्थी वृत्तीचा एका निरागस मुलांचे वर्णन लेखकाने या पाठातून केलेले आहे. या मुलाबाबत विकासच्या साहेबांचा गैरसमज होतो, त्यांचा हा गैरसमज दूर व्हावा हे या पाठातून लेखकाचे संवेदनशीलतेने समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला दुसऱ्यांनी मदत करणे आवडते का? तुम्ही कोणाकोणाला मदत करता? कोणकोणत्या स्वरूपात तुम्ही मदत करता? तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडल्यास तुम्ही तिची काळजी कशी घेताय? म्हणजेच आपण दुसऱ्याला मदतसुद्धा करायला पाहिजे हे या पाठातून आपल्याला लक्षात येणारी गोष्ट आहे. मी आत येऊ शकतो का सर? हातातल्या फायली सावरत विकासने विचारले. साहेब कुठली तरी फाईल पाहत होते, त्यांनी मानानेच हो म्हटले. चित्रात दाखवल्याप्रमाणे इथं मी आत येऊ का असा आवाज आल्याच्या नंतर साहेब कुठली तरी फाईल पाहत होते आणि फाईल पाहता पाहताच त्यांनी मानाने ये असा शब्द उच्चारून परवानगी दिली आहे. आवाजावरून त्यांनी ओळखलंय की कोण आलं असावं. त्यांना माहीत होतं की विकास आलाय. विकास आत आल्याचे वर न पाहताच ओळखले आणि तक्रारीच्या स्वरात बोलले, विकास सर, कालच्या तुमच्या त्या मुलानं मला 80 रुपयाला फसवलं आहे. तुमच्यामुळे हे सारं घडलं आहे. ही मुलं महाबिलिंदर असतात. तुम्हाला त्यांचा कसा पुळका आला तेच मला कळत नाही. आणि विकासने जो मुलगा पाठला होता पाण्याची बॉटल आणण्यासाठी, तो पाण्याची बॉटल आणून 20 रुपयाची बॉटल आणली आणि 80 रुपये घेऊन कुठे गेला आहे हे साहेबांना माहीत नव्हते. म्हणून विकासला ते बोलू लागलेले की 100ची नोट घेऊन गेला आणि बाकी 80 रुपये तर आणून दिले नाही. एकदा गेला तो गेला, बघा त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयामध्ये पडलेली आहे. एका दमात साहेबांनी मनातली नाराजी व्यक्त करून दाखवलेली आहे. साहेब बोलत आहेत. क्षणभर विकासला वाटले आपण आपल्या खिशातून साहेबाचे 80 रुपये काढून द्यावेत, पण त्याने तसे केले नाही. तो साहेबांच्या समाधानासाठी म्हणाला, तसं नसेल सर, काही अडचण आली असेल त्याला, म्हणून त्याने काही सांगू नका. यानंतर असली मुलं मला कार्यालयात आलेली चालणार नाहीत, समजलं आहे का? साहेब म्हणाले. नाविलाजाने विकासने हो म्हटले. साहेब म्हणतात ते सत्य आहे, तरी ते संपूर्ण सत्य नसावे असे विकासचे मन त्याला सारखे सांगत होते. राजू हा मुलगा फसवाफसवी करणारा वाटत नव्हता. मागच्या महिन्यापासून विकास त्याला ओळखत होता. विकासची मेवणी टाटा कॅन्सर सेंटर्सच्या बी विंग्समध्ये दाखल झाली होती. विकास सकाळ संध्याकाळ त्यांना भेटायला आणि डबा पोहोचायला जात असे. टाटा कॅन्सर सेंटरच्या शेजारीच त्यांचे कार्यालय होते. तिथला त्यांचा वावर नित्याचा झाला होता. एक दिवस एका मुलाने त्यांचे लक्ष वेधून घेतले. फार तर तो मुलगा 10 ते 11 वर्षाचा मुलगा असावा. त्यांच्या गळ्यामध्ये एक पाटी अडकलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्यांच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यात काही अन्न देखील होते असे वाटत होते. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याने एक दिवस त्याला एका बाजूला घेतले आणि बरेच काही विचारले. तुझं नाव काय? तू कुठला आहेस? तू इथे कशाला आला आहेस? येण्यामागचं कारण काय? कोणत्या इयत्तेमध्येच तू शिकतोस वगैरे. साहेब ज्या मुलाविषयी बोलत होते तो हाच राजू होता. तो वाशिम जिल्ह्यातला एका खेडेगावचा होता. इयत्ता 5वीमध्ये शिकणारा. त्याची आई पोटाच्या कर्करोगाने आजारी असल्याने एक महिन्यापासून टाटा कॅन्सर सेंटर्समध्ये बी विंग्समध्ये ती देखील भरती झालेली होती. तो आणि त्याची आई याशिवाय घरी तिसरे कोणी नव्हते. एका झोपडीवजा घराशिवाय त्यांच्याकडे काहीच शिल्लक अशी संपत्तीही नव्हती. दवाखान्यात आईजवळ सतत बसून राहण्याचा त्याला कंटाळाही. आईला विचारून तो इकडे तिकडे फिरे. आईने त्याला सांगितले होते, जास्त लांब जाऊ नकोस, कोणाच्या वस्तूला देखील हात लावू नकोस, तू तिथेच बाहेर फिरायचा. तेव्हा त्याच्या लक्षात आले की पेशंटसोबत आलेले अनेक गोरगरीब भुकेने व्याकुळ होऊन तेथे पैशासाठी आणि अन्नासाठी दुसऱ्यासमोर हात पसरतात. दुसरीकडे बरेच लोक जेवून शिल्लक राहिलेले जे काही अन्न आहे ते कचराकुंडीमध्ये फेकून देतात. ते अन्न जर या गरजूवंत लोकांना मिळाले तर. त्याने एक पुठ्ठा घेतला. त्या पुठ्ठ्यावर त्यांनी जे काही लिहायचे होते ते लिहिलंय. काय लिहिलंय? उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकाला देतोय. राजूने राजूने पुट्ट्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक राहिलेले अन्न त्याला देऊ लागले. बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न तो गरजूवंत लोकांना द्यायचा, उपासमार होणाऱ्या लोकांना तो द्यायचा. त्याच्या डोळ्यातले समाधान पाहून त्याला हायसे वाटायचे. हायसे वाटणे म्हणजे त्यांना मदत केल्याचं एक समाधान वाटायचे. त्यांच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी तो कुठेतरी उपयोगी होतोय म्हणजेच हायसे वाटणे. दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून काही आणून द्यायचे असेल तर तो राजू पळत जाऊन आणून द्यायचा. एखाद्या पेशंटच्या जवळ नातेवाईक जर का कुठे बाहेर जाणार असतील तर राजू त्यांच्याकडे ध्यान दे असे त्यांना सांगायचे, तर राजू ध्यान दे म्हटल्यावर माझ्या पेशंटकडे, तर राजू त्यांच्याकडे ध्यानसुद्धा द्यायचा. मी जरा जाऊन येतोय म्हणून बिंदास्त निघून जायचे. बी विंग्समधल्या सर्वांना त्याचे भारी कौतुक वाटायचे. कार्यालयाच्या बाहेर असलेल्या हॉटेलमधून विकास रोज पाण्याची बाटली घेत असत. पण एक दिवस त्याला कार्यालयामध्ये पोहोचायला उशीर झाला म्हणून त्याने राजूला पाण्याची बाटली कार्यालयामध्ये पोहोचायला सांगितले. पाण्याची बाटली आणि पैसेही त्याच्याजवळ दिले. राजू अधूनमधून विकासला पाण्याची बाटली पोहोचू लागला. हे काम राजू आनंदाने करी आणि विकासच्या साहेबाने राजूला बऱ्याच वेळा विकाससाठी पाण्याची बाटली कार्यालयामध्ये आणून देताना पाहिले होते. म्हणून साहेबांनी देखील राजूला 100 रुपये देऊन पाण्याची बाटली आणायला सांगितले होते. असाच काल सकाळी तो कार्यालयामध्ये विकाससाठी पाण्याची बाटली घेऊन आला होता. त्याने एक पाण्याची बाटली विकासच्या साहेबांनाही दिली. त्यावेळी साहेब म्हणाले, 20 रुपये सुट्टे नाही, 100ची नोट आहे. त्यावर राजू म्हणाला, सर द्या ती नोट, मी 80 रुपये आपल्याले आणून देतो. राजू नोट घेऊन जातो आणि 80 रुपये आणून देण्याचे कबूल करतो. साहेबांची 100 रुपयाची नोट घेऊन राजू गेला, तो अद्याप आलाच नव्हता. राजूने साहेबांना खरंच फसवले असेल का? काय झाले असेल नक्की? विकास विचारात गडला होता. त्यांच्यापुढे सर आत येऊ का? राजूच्या वयाचा एक मुलगा दारात उभा राहून विचारत होता. साहेब आणि विकासने आधी त्या मुलाकडे आणि मग एकमेकाकडे पाहिले. मग साहेब म्हणाले, ये बोल, काय काम आहे? सर, मी इरफान, राजूचा मित्र. बोलता बोलता त्याने खिशातून 100 रुपयाची नोट काढली. ती नोट साहेबाकडे धरत इरफान म्हणाला, सर, ही नोट राजूने तुम्हाला द्यायला सांगितलेले. विकास आणि साहेब दोघेही चकित झाले. राजू कुठे आहे ते विचारू लागले. विकासने विचारले, सर, तो कालच गावी गेला आहे. साहेब म्हणाले, का गावी गेला आहे? त्याची आईची दवाखान्यातून सुट्टी झाली. गावी जाण्याआधी त्याने ही नोट मला तुम्हाला द्यायला सांगितलेली होती, असे इरफान म्हणत आला आणि तसा नोट देऊन बाहेरही पडला.
विकास आणि साहेब दोघेही थोडा वेळ स्तब्ध झाले होते. मग साहेब म्हणाले, विकास, मला माफ कर, माझ्या ओळखण्याला किंवा ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे, त्या मानाने मी फार अनुभवशून्य आहे. या नोटेतले 80 रुपयेच माझे आहेत, पण बाकी 20 रुपयाचं काय? यावर विकासही निरुत्तर झाला आणि काय बोलावेसे समजत नव्हते. म्हणजे विकासच्या ओळखीचा असलेला जो राजू होता, राजू नियमितपणे तिथे यायचा, इमानदारीनं तो काम करायचा. पण ज्या दिवशी त्याच्या आईला सुट्टी झालेली आहे, सुट्टी झाल्याच्या नंतर तो गावी जायला लागला आहे. त्यांनी इरफानला पाठवलंय की आपला विश्वास कायम राहावा, आपल्या विश्वासाला तडा बसू नये, म्हणून इरफानला पाठवून त्यांनी साहेबांचे 100च्या 100 रुपये वापस दिलेले आहेत, 20 रुपयाची बॉटलीसुद्धा दिलेली आहे. साहेबांचा जो गैरसमज होता तो गैरसमज आता दूर झालेला आहे आणि उरलेल्या 20 रुपयाचं करायचं काय हा त्यांच्यापुढे प्रश्न पडलेला आहे. म्हणजेच राजूने जे काही इमानदारीचं काम केलेलं होतं तो इमानदारीला तसाच जागत राहिलेला आहे आणि विकासची सुद्धा तिथं जी काही नामानुसकी होणार होती ती थांबवल्या गेलेली आहे. साहेबांना सुद्धा राजूवरचा विश्वास कायम झालेला आहे. म्हणजेच कोणतीही गोष्ट करत असताना ती इमानदारीने केल्याने त्याचे फळ देखील तसेच चांगले मिळते ह्या पाठातून पाहायला मिळत आहे.